औंढा नागनाथ विश्रामगृह येथे लोक जनशक्ती पार्टीची बैठक संपन्न. औंढा नागनाथ येथे लोक जनशक्ती पार्टीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. औंढा नागनाथ येथील शासकीय विश्रामगृह येथे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते तथा भीमशाहीर लक्ष्मण शिंदे तसेच लखन अंभोरे, अनिल कापसे, भीमराव नांगरे यांनी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक जनशक्ती पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला. यावेळी जिल्हाध्यक्ष तसेच तालुका अध्यक्ष सदानंद मुळे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये औंढा तालुक्यातील लोक जनशक्ती पार्टीचे संघटन वाढविणे, गाव तिथे शाखा निर्माण करणे, आगामी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभेसंदर्भात बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे, तालुका अध्यक्ष सदानंद मुळे, तालुका प्रवक्ता कपिल साखरे, भीमशाहीर लक्ष्मण शिंदे, लखन अंभोरे, अनिल कापसे, भीमराव नांगरे, विलास कापसे आदी लोक जनशक्ती पार्टीमध्ये पक्षप्रवेश करून महत्वाची बैठक पार पाडली. या बैठकीचे आयोजन लोक जनशक्ती पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब साळवे व तालुकाध्यक्ष सदानंद मुळे यांनी केले होते. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
केंद्रीय मंत्री चिरागजी पासवान प्रणीत लोकजनशक्ती पार्टीची औंढा येथील शासकीय विश्रामगृहात दिनांक बावीस सप्टेंबर रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आगामी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच या बैठकीमध्ये आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते तसेच भीमशाहीर किसन शिंदे, लक्ष्मी लक्ष्मण शिंदे, अनिल कापसे, लखन आंबोरे,
लक्ष्मण शिंदे, भीमराव नागरे
भीमराव नागरे आदींनी पक्षप्रवेश केलेला आहे. या सर्वांचे लोकजन पार्टीतर्फे अभिनंदन करण्यात आले. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमची भाजपसोबत केंद्रामध्ये युती आहे. महाराष्ट्रात भाजपने जर लोकजनशक्ती पार्टीला विचारात घेतले तर आम्ही त्याच्यासोबत राहणार, नाहीतर पक्षाचे जे आदेश येतील त्यानुसार आम्ही काम करणार आहोत.
दिनांक बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने शासकीय विश्रामगृह औंढा नागनाथ या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बैठकीच्या अध्यक्षपदी माननीय बाळासाहेब साळवे हे अध्यक्ष होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आंबेडकर चळवळीतील लक्ष्मण शिंदे, अनिल कापशे, लखन आंबोरे, भीमराव नांगरे यांचा आज रोजी पक्षप्रवेश झालेला आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या निवडणूक निवडणुकीच्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आलेली आहे आणि लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने औंढा तालुक्यामध्ये शाखा स्थापन करणे, संघटन वाढवणे, रिक्त जागा पदाधिकाऱ्याच्या भरणे अशा विविध विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आलेली आहे. एवढं बोलून मी ह्या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.